ते म्हणतात ना, जेव्हा लोकशाहीच्या रणांगणावर लढाई तीव्र होते तेव्हा काही नेते आपल्या धडाडीच्या नेतृत्वानं इतिहास घडवतात. उद्धव ठाकरे यांनी दिल्लीत पाऊल ठेवताच राजकीय वातावरण ढवळून निघालं आहे. इंडिया आघाडीनं पुन्हा एकदा केंद्रातील मोदी सरकारला आव्हान देत निवडणूक आयोगाविरोधात भव्य मोर्चाला बिगुल फुंकला आहे. 11 ऑगस्टला दिल्लीच्या रस्त्यावर होणारा हा एल्गार फक्त राजकीय डावपेच नाही, तर लोकशाहीच्या रक्षणासाठीचा लढा आहे. राहुल गांधी, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या एकजुटीचा हा मास्टर स्ट्रोक काय रंग आणणार ह्याची सध्या चर्चा होत आहे. याचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. लोकसभा निवडणुकीत 400 पारचा गर्जना करणाऱ्या भाजपला धूळ चारत विरोधकांच्या इंडिया आघाडीनं 232 जागावर विजय मिळवत जोरदार मुसंडी मारली. पण त्यानंतर महाराष्ट्रासह इतर राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये आघाडीला बॅकफुटवर जावं लागलं. तरी हार न मानता उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा धडाडीच्या नेतृत्वाने आघाडीच्या विखुरलेल्या तुकड्यांना एकत्र आणण्याचा विडा उचललेला आहे. आणि आता दिल्लीत घडलेल्या राजकीय भूकंपानं केंद्रातील मोदी सरकारच्या पायाखालची जमीनच सरकलेली आहे. उद्धव ठाकरे नुकतेच 3 दिवसीय दिल्ली दौऱ्यावरून मुंबईत परतले. या दौऱ्यात त्यांनी इंडिया आघाडीच्या नेत्यासोबत सलग बैठका घेत राजकीय समीकरण जुळवले. विशेष म्हणजे त्यांनी शरद पवार यांच्या सहकुटुंब भेट घेतली, तर राहुल गांधी यांच्यासोबत या निवासस्थानी गुप्त चर्चा केली आहे. या भेटींनी राजकीय वर्तुळात खळबळ उडवून टाकलेली आहे. पण एका बैठकीदरम्यान उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांना मागे बसल्याचा फोटो व्हायरल झाल्याने सत्ताधाऱ्यांनी त्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला. पण ठाकरेंनी हा डाव उलटवत विरोधकांना एकजुटीचं बळ दिलं आहे. लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच इंडिया आघाडीनं मोदी सरकारला खांब फोडणारा निर्णय घेतलेला आहे. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोग आणि भाजपवर मतांच्या चोरीचा गंभीर आरोप करत खळबळ उडवून टाकलेली आहे. विशेषतः महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनीही निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर सातत्यानं बोट ठेवत आहे. mahayuti च्या विजयानंतर शंका व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांच्यातील स्वतंत्र बैठकीत एक धाडसी निर्णय घेण्यात आलेला आहे. तर ते काय आहे, तर निवडणूक आयोगाविरोधात भव्य मोर्चा. येत्या सोमवारी 11 ऑगस्टला इंडिया आघाडी निवडणूक आयोगाविरोधात देशव्यापी मोर्चा काढणार आहे. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच विरोधकांनी अशा पद्धतीने आयोगाला आव्हान देण्याचा निर्णय घेतलेला आहे. sanjay raut यांनी तर शनिवारी 9 ऑगस्ट माध्यमाशी बोलताना याबाबत माहिती दिली. ते म्हणाले, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांच्या बैठकीत निवडणूक आयोगाच्या घोटाळ्याविरोधात लढाई तीव्र करण्याचा निर्धार झाला आहे. राहुल गांधींच्या निवासस्थानी खास स्क्रीन लावून आयोगाच्या गैरप्रकारावर प्रेझेंटेशन करून दाखवण्यात आलं. आम्ही सत्य समजून घेतलं आणि आता लढाईसाठी सज्ज आहोत.
राऊत यांनी सांगितलं की राहुल गांधीच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत मल्लिकार्जुन खरगे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि इतर प्रमुख नेते उपस्थित होते. या बैठकीत महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणाची पुढील दिशा ठरली आहे. निवडणूक आयोगाच्या कथित घोटाळ्यांविरोधात ठोस पुरावे गोळा करून आता इंडिया आघाडी सर्वपक्षीय मोर्चा काढणार आहे. यात शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीसह सर्व प्रमुख पक्षांचे खासदार आणि पदाधिकारी सहभागी होणार आहेत. तसेच sanjay raut यांनी सत्ताधाऱ्यांना टोमणा मारत म्हटलं की राहुल गांधींनी निवडणूक आयोगाचा पर्दाफाश करायला सुरुवात केली आहे, त्यामुळे भाजपच्या मेंदूतील चिप डिस्टर्ब झाली आहे, पण आमची चिप बरोबर आहे. या टोल्याने राजकीय वातावरण आणखी तापलेलं आहे. इंडिया आघाडीचा हा मोर्चा निवडणूक आयोगाला कोंडीत पकडणारा ठरणार आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली विरोधकांनी पुन्हा एकदा एकजुटीचं दर्शन घडवलं आहे. हा लढा केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून देशभरातील लोकशाहीच्या रक्षणासाठी आहे. 11 ऑगस्ट हा दिवस राजकीय इतिहासात नवा अध्याय लिहिणार आहे. 11 ऑगस्टचा एल्गार हा मोर्चा फक्त आयोगाविरोधात नाही, तर लोकशाहीच्या रक्षणासाठीचा लढा आहे. उद्धव ठाकरे आणि इंडिया आघाडीच्या या आक्रमक पवित्र्यामुळे राजकीय समीकरण बदलणार का, असा देखील प्रश्न आहे. परंतु 11 ऑगस्टला दिल्लीच्या रस्त्यावर इतिहास घडणार आहे का, हे पाहणं अत्यंत उत्सुकतेचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, हे 11 ऑगस्टला ज्यांनी हे मोर्चा काढलेला आहे इंडिया आघाडीनं, तसेच राहुल गांधी यांनी सर्व विरोधी पक्षांना एकत्र करून त्यांच्या घरी बोलवलं होतं आणि प्रेझेंटेशन करून जसं त्यांना जे वोट चोरी झालेला आहे त्याचं प्रेझेंटेशन दाखवलं होतं, तसंच त्यांनी काहीतरी गुपित काहीतरी खेळ केला आहे का? आणि हेच आता 11 ऑगस्ट रोजी निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये मोठा एल्गार भव्य मोर्चा काढणार आहेत. आणि हा फक्त काँग्रेसचा किंवा राहुल गांधीचा नसून सर्वपक्षीय मोर्चा काढणार आहेत. आणि याचा निवडणूक आयोगाला फटका बसेल का, का हे सुप्रीम कोर्टात प्रकरण जाईल आणि सुप्रीम कोर्टामध्ये प्रकरण जर गेलं तर ह्यांचं सर्व भांडाफोड होईल का, असे अनेक प्रश्न आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि 11 ऑगस्ट रोजी इतिहास घडणार का हे देखील बघायचं अत्यंत उत्सुक जनता झालेली आहे. मंडळी, यावर तुम्हाला काय वाटते नक्की कमेंट करून सांगा आणि बघत राहा RAJ TAK MARATHI. तेव्हा पुन्हा भेटूया अशाच नवीन एका विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.